मम्मी, मामा आले.
काय रे, कसा आहेस?
बरं आहे.
हा ताई, आलो, टाइम भेटला, वेळ भेटला तसं आलो मी.
नैतिक, जा दूध घेऊन ये.
ए मम्मी, मी नाही दूध घेऊन येणार.
काय रे, मम्मीला बोलतो होतो, मम्मीला बोलतो बोलतो. अरे आम्ही तुमच्या काळात होतो ना, असं आम्हाला मारायचं, नागा करून मारायचं आम्हाला. हा, किती वेळा तू शाळेत, तुला शाळेत काय शिकवतात? तुला शाळेत काय शिकवतात? ताई, तू यांना डोक्यावर चढवला. तुला माहिती आहे ना आई आपल्याला कशी मारायची?
हा
आणि नांगळं करायची नांगळं आणि फटके द्यायची पोतेवर.
हा
हे हे सगळी चुकी तुझी आहे ताई, ही सगळी चुकी तुझी आहे. तू ह्याला डोक्यावर चढवलाय.
बरोबर आहे.
आता जातो का तुला मारायला? हा बा, मी बरं आहे. तू कशी आहे? हम्म.
हा, मी बरी आहे.
अं, बा- बाकी हम्म, आयुष, तुझं आयुष आयुष आता इंजिनिअरिंग करतोय कसं आहे?
हा, इंजिनियर करतो.
अच्छा, इलेक्ट्रॉनिक डिप्लोमा चांगला.
हा.
आणि हा काय करतो? हा तुला उलट बोलायला लागलाय. ह्या तू शिकवलं नाही, शिकवलं नाही सर्व बोलतो.
अरे थांब, त्याला दाखवते मी कोणासमोर कसा उलटा बोलतो तो.
हे बघ, माझं डोकं लागलं ना, मी मा फटकं मारतो.
हम्म.
राग आला चालेल, तुला राग आला तर चालेल, मी मी फटकं मारतो मग.
बरोबर आहे, बरोबर आहे, मार तू त्याला.
माझं माझं डोकं काम आहे. मी आता वगैरे उलट बोलतो तुला, तुला उलट बोलतो. नाही नाही नाही, मा- मला ताई, मला मला तिथं पटेल तिथंच मी बोलणार.
हा, बरोबर आहे.
मी बघ, मी चुकीचं बोलत असेल तर घे चप्पल आणि मार मार तोंडात.
नाही नाही, कशाला मारेल तोंडात मी?
मी चुकीचं बोलत असेल तर घे चप्पल, मार मार तोंडात.
नाही नाही, बरोबर आहे.
लहान मुलांना आतापासून तर शिकवण लावली नाही तर पुढे डोक्यावर बसतील.
हा हा.
बघ, मी मला बाबा मला तुझ्या पद्धतीचं मी बोललो. मी तोंडावर बोलणार माणूस आहे, मी तोंडावर बोलणार माणूस आहे, असं नाही मागून बोलेल.
हा. शांत हो, शांत हो दादा.
मी शांतच आहे. मी आलो इथे, हा बोलतोय हे मम्मी मी ना, हे का बात झाली, ही का बात झाली, हे मम्मी मी ना, हे का बात झाली?
हा. हम्म. बरोबर आहे, असं नाही बोलला पाहिजे बेटा.
तुझी तुझी चुकी आहे, तुझी चुकी आहे. तू त्याला डोक्यावर बस. मा बाकी मला माहित नाही.
त्याला आता मी
माझ्यासमोर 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 बोलतोय.
त्याला
मी मम्मी मी ना
मामा सामने असं बोलतोस तू?
मी लय गरम तुला दिमागात आहे, लय गरम दिमागात आहे मी.
बरं, शांत हो, शांत हो भावा.
आणि पंखा का बंद ठेवला इथं? मला गरम झालं.
अरे, एसी चालू आहे ना दादा.
एसी चालू आहे का?
हा मग.
हा, चालू चालू, एसी चालू आहे. मी भर भरा करून मी मला असंच गरम होता, बीपी हा होतो मला.
अच्छा अच्छा, हा.
हा हा
बीपी आहे भाऊ तुला?
बीपी हा होतो, काय करणार? वयाच्या हिशोबाने होतो सगळा.
बरं.
नाही नाही नाही, जातो जा- जातो मी.
काय पिऊन जा.
मला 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 जमलं नाही. तू माझी खेचते, तू माझी खेचते, तू हसते, तू हसते मला, तू माझी खेचते.
अरे बस बस बस. अरे नाही खेचत मी बाबा. ए बस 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 दादा. ए नैतिक, उठ रे.
मा- मला पटलं नाही, मला पटलं. तू माझी खेचते, माझी खेचते. तू तो तो पोरगा बोलतो त्याला तू आय- तुला जमणार तो मामा मामा समोर तू ऐकत नाही. ती माझी खेचते, मी जातो.
अरे बस दादा, बस ना, नाही खेचत, बस.
मी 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 जातो, मी जातो. मी आता म्हणतो, मी तोंडावर बोलणार माणूस आहे, मी तोंडावर बोलणार माणूस आहे मी.
हा, बरोबर आहे.
बरोबर बोला, बरोबर आहे. जा रे, मामासाठी दूध घेऊन ये रे, मामा निघालाय.
नाही बरं, जिथे जिथे माझी इज्जत ना तिथे मी येणार नाही.
अरे असं करू नको, लहान मुलगा आहे.
नाही नाही.
अरे जा.